लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीचा हप्ता सुरू झाला, पण तो सर्व महिलांना मिळाला नाही. 6 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत, याची माहिती स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली.
पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे.
काल महिलांना दोन प्रकारचे मेसेज आलेले आहेत. एक मेसेज महिलांना इतका धक्कादायक आलेला आहे की तो जर तुम्हाला आलेला असेल तर आज येऊ शकतो किंवा उद्या पण येऊ शकतो. तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. तो मेसेज म्हणजे पहा, user application number for SMS LBI scheme is permanently rejected. तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट केलेलं आहे आणि तुम्हाला आता पैसे वापस द्यावे लागणार आहे, अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. 6 जिल्ह्यात काल पैसे वाटप झालं. आजचे 12 जिल्ह्यांचे आणि उद्या 12 जिल्ह्यांचे तुम्हाला सांगितलेले जाईल. तुमच्या जिल्ह्याचे नाव त्या यादीत आहे का लगेच पहा व लक्षात घ्या. जर तुम्हाला असा मेसेज आला असेल तर तुम्हाला पैसे सरकारला परत करावे लागतील, कारण की खूप धक्कादायक बातमी घडलेली आहे. काल 4500 महिलांनी स्वतःहून आमचा अर्ज मागे घ्या, आम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ नको असा त्यांनी अर्ज केलेला आहे. पहा, आदितीताई तटकरे मॅडम, अजितदादा पवार सगळ्यांनी त्या महिलांचे कौतुक केलेले आहे. पण लक्षात घ्या, पडताळणीनंतर ज्या महिला बाद झाल्या त्या महिलांना आता तुम्ही पैसे परत द्या असा मेसेज स्वतः सरकारकडून येत आहे. महिलांमध्ये आता खूप धक्कादायक वातावरण तयार झालेलं आहे. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता जर तुमच्याकडे हे रेशन कार्ड असेल, असं रेशन कार्ड आहे जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला 100% पैसे येणार आहेत. आणि 4 चाकी गाडी असेल जरी असली तरी देखील तुम्हाला पैसे येणार आहे. ही एक सुखद बातमी महिलांसाठी आज आलेली आहे. तर आज कोणते 12 जिल्हे आहेत, काल कोणत्या 6 जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, उद्या कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये आहेत, संपूर्ण वेळापत्रक महिला व बालविकास विभागाकडून आलेला आहे. संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगितले जाईल. पोस्ट खातं जर असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की पोस्टाच्या खात्यात थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. लाखो महिलांना मेसेज येत आहेत, कारण की पोस्टाच्या बँकमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. त्यांना एक काम आता अर्जंटमध्ये करायचे आहे. सोबत स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्र याच्यामध्ये देखील एक अडचण आहे. जानेवारीचा हप्ता सरकारने टाकला, पण आता आधी मॅडमनी आव्हान केले आहे 5-4,500 महिलांना ज्या आहेत त्यांनी स्वतःहून अर्ज मागे घेतला आहे. आता तुम्हाला वाटत असेल की आपल्याला काही होणार नाही, आपल्याला मागच्या हप्त्याप्रमाणे पुढच्या हप्ते आपोआप येतील, पण लक्षपूर्वक ऐका. आदितीताई तटकरे महिला व बालविकास मंत्री स्वतः म्हणाले आहेत. त्या काय म्हणाल्या एकदा ऐका आणि त्यांनी महिलांना आवाहन केले आहे की TV9 मराठीवर बोलताना त्यांनी महिलांना एक स्पष्टपणे आवाहन केले आहे. आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या 4-4.5 महिलांनी पुढाकार घेतलेला आहे तसाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचे पैसे वापस करण्याचे, ज्या महिला निकषात बसत नाही, ज्या अपात्र आहेत तर त्यांना आता पैसे परत करण्याचा मेसेज देखील येत आहे. तुम्हाला असा मेसेज आला का कमेंट करा. आता तुम्हाला जर हे पैसे मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहायचा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. जर चारचाकी वाहन जर घरात असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही असा निर्णय झाला होता. पण रेशन कार्डाच्या संदर्भात देखील एक निर्णय नियम आलाय. तुमच्या घरात आता चारचाकी वाहन कोणाकोणाकडे असेल, पण रेशन कार्ड हे प्रत्येकाच्या घरात असतं. दोन प्रकारचे रेशन कार्ड धारकांचे पैसे आता बंद होणार आहे. तुमच्याकडे पिवळं, पांढरं, केशरी कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे कमेंटमध्ये सांगा. रेशन कार्डाच्या बाबतीत देखील एक मोठा निकष लागला आहे. महिला आता ज्यामुळे बाद होणार आहेत. 6 जिल्ह्यात काल पैसे आलेले आहेत, 26 तारखेला पैसे आलेले आहेत. आजचे 12 जिल्ह्यांचे कोणते आणि उद्याचे 12 जिल्ह्यांचे कोणते, त्यानंतर राहिलेले जिल्हे कोणते कोणते सविस्तर वेळापत्रक तुम्हाला सांगण्यात येईल. पण त्यात तुमचा जिल्हा आहे का ते लगेच बघून घ्या. जिल्हा असेल तर कमेंट करा. पण रेशन कार्ड आणि चारचाकी वाहनांसंदर्भात तुम्ही माहिती घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की पोस्ट ऑफिसमध्ये खातं असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्या महिलांना खरोखरच पैसे मिळणार नाही आहे. पैसे वाटप कालपासूनच सुरू झालेलं आहे. अजूनही मेसेज आला नसेल तर एकतर तुमच्या जिल्ह्याचे नाव तरी नसेल किंवा तुम्हाला अपात्र केलं असेल किंवा तुम्हाला अपात्रचा मेसेज आला असेल. संपूर्ण सविस्तर जाणून घ्या ह्या व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 2025मधील सगळ्यात महत्त्वाची अट या व्हिडिओमध्ये, त्याशिवाय माहिती सांगण्यात येईल. पहा, पैसे आज येणार, उद्या येणार किंवा किती वाजता येणार ही माहिती तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतच असाल. पण हे निकष आता लक्षपूर्वक बारीकपणे समजून घ्या, कारण की हे जर समजून घेतले नाही तर पैसे येणार नाही. पुढचे तर येणारच नाही, पण मागचे देखील वसूल केले जाणार आहे. आता असंख्य महिला गरीब आहेत, अगदी हातावर पोट असणाऱ्या महिला आहेत, तर त्यांच्यासाठी
ही योजना काढलेली होती. पण अशा काही महिला अतिश्रीमंत आहेत. उच्च मध्यमवर्गीय महिलांनी याचा लाभ घेतला. गरीब महिलांना लाभ घ्यायचा सरकारचा विचार द्यायचा सरकारचा विचार होता. आता बऱ्याचशा महिलांचे पैसे खर्चून गेले आहेत आणि काही काही महिला गरीब असून त्या 2-2 3-3 योजनांचा लाभ घेत होत्या. पण आता बऱ्याचपैकी महिलांचे पैसे आता परत जर द्यायचा विचार जर झाला तर पैसे आणणार कुठून? सरकारची यंत्रणा आता एकदम त्या ठिकाणी व्यवस्थित कामाला लागलेली आहे. ज्या खरोखर पात्र आहेत त्याच महिलांना पैसे येणार आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे पहा, रेशन कार्डाच्या संदर्भात एक मोठी नियम आता लक्षात घेऊया आणि ते लक्षपूर्वक पण ऐका. आता 6 जिल्ह्यांचे कोणते आजचे 12 जिल्हे होते आणि त्याच्यानंतर उद्याचे कोणते 12 जिल्हे आहेत ते लक्षपूर्वक सर्व वेळापत्रक सविस्तर ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुमचा जिल्हा याच्यातच आहे का पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करायचा नाही आहे, अन्यथा पैसे येणार नाही आहे. रेशन कार्ड तुमच्याकडे कोणतं आहे, त्याच्याकडे जर ज्यांच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड असेल तर कमेंट करा, किंवा केशरी असेल पांढरे असेल तरी पण कमेंट करा. तर बघूया लक्षपूर्वक का. आता रेशन कार्डाचा नियम फार महत्त्वाचा आता उरलेला आहे. पिवळं रेशन कार्ड जे असतं तर ते अशा कुटुंबाला दिलेलं असतं ज्याचे उत्पन्न 15,000 आहे. मग ज्या कुटुंबाचे उत्पन्न 15,000 आहे आणि लाडक्या बहिणीचे जास्तीत जास्त उत्पन्न किती आहे, 25 लाख रुपये. मग 15,000 कुठे आणि 25 लाख रुपये कुठे? म्हणजेच इथे लक्षात घ्या, जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि जर तुमचं उत्पन्न जास्त नसेल याचा अर्थ तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे. याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न हे कमी आहे. मग तुमचे उत्पन्न कमी आहे, तुम्ही रेशन कार्ड धारक आहात तर तुमच्याकडे तर त्याच्यासाठी काळजी करायची नाही, तुम्हाला 100% हे पैसे मिळणार आहे, बिलकुल काळजी करायची नाही आहे. जिल्ह्याचे नाव फक्त पुढे पहा. दुसरा प्रकार येतो केशरी रेशन कार्ड. बघा, केशरी रेशन कार्ड झालं का लगेच आपण कोणत्या जिल्ह्याचे पैसे येणार आहोत आणि उद्या कोणत्या जिल्ह्याचे पैसे येणार आहेत हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर केशरी रेशन कार्ड कोणाला दिलं जातं की ज्या घराचे उत्पन्न 15,000पासून 1 लाखापर्यंत आहे. आता तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड जर असेल तर याचा अर्थ सरकारच्या दृष्टीने असा आहे की तुमचे उत्पन्न 15,000पासून 1 लाखाच्या आतमध्ये आहे. मग केशरी रेशन कार्डासाठी जी मर्यादा आहे उत्पन्न ती आहे 15,000पासून 1 लाखापर्यंत. मग याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, मग याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे 1 लाखाच्या आत किंवा जास्तीत जास्त 1 लाख रुपये म्हणजे लाडक्या बहिणीचे उत्पन्न आहे. तर 2.5 लाख रुपये मग जर ज्याच्याकडे केशरी रेशन कार्ड, आता लक्षपूर्वक ऐका, केशरी रेशन कार्ड धारकांसाठी एक छोटीशी इथे चिंताजनक अशी बाब आहे की केशरी रेशन कार्ड जर असेल तर घरामध्ये फोर व्हीलर नसली पाहिजे आणि जर तुमचं उत्पन्न कमीत कमी असलं पाहिजे तर आणि तरच लाभ मिळेल. पण बऱ्याचपैकी 100% केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. म्हणजे आता राहिला प्रश्न तिसरं कार्ड, पांढरं रेशन कार्ड. पांढरं रेशन कार्ड धारकांसाठी खूप मोठी चेतावणी आहे. पांढरं रेशन कार्ड धारकांसाठी अशा लोकांकडे असतं की ज्यांचे उत्पन्नही जास्त आहे, ज्यांच्याकडे म्हणजे जे आयकरदाते आहेत किंवा जे असे लोक आहेत की त्यांना एक डॉक्युमेंटमधील ते देण्यात आलेलं आहे, कुठलाही लाभ त्यांच्यावर त्यांना घेता येत नाही. तर हीच गोष्ट आहे पांढऱ्या रेशन कार्डाची. आणि मग पांढऱ्या रेशन कार्ड धारकांनी याचा तपास सरकार करणार आहे. भरपूर महिलांना, माता भगिनींना हे मेसेजेस आले आहेत ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आणि ज्यांना उत्पन्नाचा दाखला जोडलेला आहे तर त्यांना देखील असे प्रकारचे मेसेज आलेले आहेत. तुम्हाला जर याच्या संदर्भात मेसेज आलेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे कसा वाटला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रा बहिणी भगिनींसाठी आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघत राहा Digital education. धन्यवाद.